नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर वैद्यकीय शिक्षण संशोधन व आयुष म्हणजेच डी एम ई आरचा जो पेपर आहे तर त्याची आपण वाट आता बघत होतो. नेमकं पेपरच्या डेट्स कधी येत आहेत आणि त्यानंतर हॉल तिकीट कधी येत आहेत त्या त्या गोष्टीची वाट आपण बघत होतो. त्याबाबतच एक महत्त्वाची अपडेट जी आहे तर ती आता आलेली आहे डी एम ई आरकडून आणि तीच अपडेट तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत. तर डी एम ई आर ही जी पदभरती आहे तर त्यामध्ये जवळपास एकूण एक हजार आठ अठ्ठावन्न हे तांत्रिक पदं होते आणि अतांत्रिक मिळून एकूण अकराशे सात पदं म्हणजे जवळपास अकराशे पदांची ही जाहिरात जी आहे तर ती एकूण जाहिरात अकराशे पदांची होती. फार मोठी जवळपास जाहिरात बरीच मोठी होती. तर त्यामध्ये नवीन अपडेट काय आहे तर ते आता आपण सरळ सरळ बघूया. तर हे परिपत्रक आजच आलेलं आहे, आपण बघू शकतोय नऊ जुलैचं हे परिपत्रक आहे आणि त्यामध्ये आपल्याला इथे दिसत असेल की ऑनलाईन अर्ज भरण्यास मुदतवाढ देण्याबाबत, म्हणजे ऑनलाईन अर्जासाठी मुदतवाढ दिलेली आहे आणि किती तारखेपर्यंत आहे ते आपण आता बघणार आहोत. जो पेपर आहे तर तो आता लांबणीवर जाणार आहे थोडंसं, अजून त्याला मुदतवाढ देण्यात आलेली आहे. तर आपण बघू शकतोय की इथे वैद्यकीय शिक्षण व औषध द्रव्य विभाग यांच्या अधीनस्थ शासकीय वैद्यकीय दंत महाविद्यालयाच्या वतीने जे सरळ सेवा कोट्यातील रिक्त पदे होते तर त्यासाठी अठरा जूनपासून अर्ज म्हणजे अठरा जूनची ॲड होती तर त्यानुसार एकोणीस जूनपासून अर्ज मागवण्यात आले होते नऊ जुलैपर्यंत ऑनलाईन अर्ज. तर काही उमेदवारांना त्यामध्ये अडचणी येत होत्या, तांत्रिक अडचणी येत होत्या अर्ज भरण्यासाठी. तर त्याचा विचार करून गुरुवार दिनांक दहा जुलै ते चौदा जुलैपर्यंत मुदतवाढ जी आहे तर ती देण्यात आलेली आहे. अंतिम मुदत जी आहे ती आता चौदा जुलै असणार आहे. त्यामुळे ज्यांना फॉर्म भरायचे असतील तर त्यांनी लवकरात लवकर भरून घ्या आणि ज्यांचा डी एम ई आरचा फॉर्म भरलेला भरायचा राहिलेला असेल किंवा नजरचुकीने फॉर्म भरला गेला नसेल, काही तांत्रिक अडचण आली असेल तर त्यांनीसुद्धा तो फॉर्म जो आहे तर तो भरायचा आहे आणि त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवायचा आहे जेणेकरून ते फॉर्म भरू शकतील. आणि तुमचे काही मित्र असतील जे इलिजिबल होत असतील तर त्यांना देखील हा व्हिडिओ शेअर करायचा आहे जेणेकरून ते हा फॉर्म भरू शकणार आहेत आणि नोकरी जी आहे तर ती मिळवू शकणार आहेत. तुमच्या काही अडचणी असतील तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. वेबसाईटला वगैरे काही अडचणी येत असेल तर कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही सांगू शकता किंवा तुमच्या काही पर्सनल अडचणी असतील वेबसाईटबद्दल असेल किंवा फॉर्मबद्दल असेल तर त्या कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा, ते सोडवण्याचा आपण नक्कीच प्रयत्न करू. तर चला भेटूया अशाच नवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसह. तोपर्यंत काळजी घ्या आणि परीक्षेसाठी ऑल the best.